नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, आज म्हणजे शनिवारी त्या कुठे इंदापूर काय कुठे मला माहीत नाही, नेमकं आता आठवत नाही, पण थोडा वेळ मी जे भुजबळांचं OBC मेळाव्यासमोरचं भाषण ऐकलं, दिल खुश हो गया, दिल खुश हो गया. मला अगदी शिवसेनेच्या काळातले भुजबळ आठवले. बाळासाहेबांच्या तोडीस तोड म्हणता येणार नाही, पण शिवसेना जेव्हा 85 नंतर हळूहळू करत महाराष्ट्रभर पसरत होती, राज्यव्यापी पक्ष होत होता, मुंबई ठाण्याच्या सरहद्दी आणि सीमा ओलांडून महाराष्ट्रभर शिवसेनेची घोडदौड सुरू झाली होती. त्यामध्ये सर्वाधिक दौरे करणारा हा अतिशय उमदा तरुण असा नेता होता शिवसेनेचा आणि सभा गाजवून टाकायचे भुजबळ. मला आठवतं वेगवेगळ्या आंदोलनातून मध्यंतरीच्या काळात काँग्रेस राष्ट्रवादी करता करता आणि सत्तेच्या काय त्या गोधडीमध्ये शिरलेले भुजबळ जितके नरम पडले होते ते परत एकदा उमेदीने बोलताना दिसत आहेत. अतिशय खोचक बोलण्याची जी भुजबळांची क्षमता होती ती मध्यंतरीच्या काळात गायब झालेली दिसत होती. आज जेव्हा त्यांचं ते इंदापूर काय कुठे OBC मेळाव्यातलं भाषण ऐकलं तेव्हा माझ्या लक्षात आलं की येस, भुजबळ परत एकदा रंगात यायला लागलेत असं वाटलं, रंगात यायला लागले असं वाटलं. कारण भुजबळ हा मुळातच मला आठवतं की त्यावेळेला विधानसभेमध्ये 85 नंतर भुजबळ हा शिवसेनेचा एकमेव आमदार होता, एकमेव आमदार होता. पण विधानसभा अक्षरशः गाजवण्याचं काम हा शिवसेनेचा एकमेव आमदार करत होता. कुठच्या तरी एका विषयात त्यांना सस्पेंड करण्यात आलं होतं आणि त्यांनी काहीतरी मोठा असा फलक झळकवलेला होता आणि त्यामुळे एक दोन दिवसासाठी त्यांचं विधानसभेतून निलंबन करण्यात आलं होतं. तेव्हा अनेक संघवालेसुद्धा भाजपशी नाक मुरडून भुजबळांचं कौतुक करणारे माझ्या चेहरे परिचयाचे आहेत. अरे आज संघाचा कोण आमदार तर तो छगन भुजबळ आहे असं तेव्हा 86 साली काही RSSवाल्यांनी मला सांगितलेलं आठवतं मला. नंतर ते मंडल वगैरे झाला हा नंतरचा विषय, पण सांगायचा मुद्दा असा मित्रांनो की ज्या प्रकारे ह्या इंदापूरच्या मेळाव्यामध्ये जरांगे पाटील यांच्यावर जबरदस्त हल्ला, घणाघात ज्याला म्हणता येईल असा भुजबळांनी चढवला, तेव्हा मला तो जवळजवळ काय म्हणाल तुम्ही 30-35 वर्षापूर्वीचा भुजबळ आठवला.
आठवला मित्रांनो, मला आठवतं मित्रांनो, अगदी काँग्रेसमध्ये गेल्यानंतर देखील 91-92च्या सुमाराला भुजबळ इतके जोशात होते, शिवसेनेच्या विरोधात बोलताना सुद्धा काँग्रेसमधले भुजबळ, पवार आणि सुधाकररावांच्या मंत्रिमंडळातले भुजबळ हे जितके आक्रमक होते ते मध्यंतरी साप मरगळून गेले होते. आता परत एकदा ते अशा रीतीने मैदानात आलेत की ते 30 वर्षापूर्वीचे भुजबळ आठवावेत. मला वाटतं 1994-93ची गोष्ट असेल, 93-94ची आहे, 94, 94, जेव्हा शरद पवार मुख्यमंत्री होते आणि मुंबईत बॉम्बस्फोट झाले होते, शरद पवारांवर प्रचंड बेछूट आरोप, अगदी गोरा खैरनार आरोप करत होते, अण्णा हजारांची सलग उपोषणं चालू होती भ्रष्टाचाराविरोधात. आणि तेव्हा कोणीतरी खैरनारांना विचारलं होतं की तुम्ही एवढे आरोप करतायत मुख्यमंत्री शरद पवारांवर, तुमच्याकडे पुरावे आहेत का? तर खैरनार म्हणाले होते ट्रकभर पुरावे आहेत, तो ट्रक कधी आला नाही, मुंबईत पोचला नाही, जनतेपर्यंत पोचला नाही आणि ते ट्रकभर पुरावे कुठच्या कुठे हवेत गायब होऊन गेले आणि आता तर खैरनार कोणाला आठवतसुद्धा नाहीत. पण तेव्हा ते इतके जोशात होते आणि नवाकाळसारखं वर्तमानपत्र खैरनारांना वारेमाप प्रसिद्धी देत होतं आणि अल्टिमेटली इतर वर्तमानपत्रांना तोंड देखलं तरी खैरनारांची दखल घ्यावी लागली होती. अशा वेळेला खैरनारांच्या विरोधात काँग्रेसतर्फे शरद पवारांचा बचाव करण्यासाठी एक प्रचंड मोर्चा निघाला होता, प्रचंड मोर्चा. आणि त्या मोर्चामध्ये भुजबळ जसं बोलले होते त्याची मला आज त्या इंदापूर काय कुठच्या सभेतलं भुजबळांचं भाषण ऐकताना आठवण झाली. त्यावेळेला मी म्हणजे वार्ताहर दैनिक सुरू व्हायचं होतं आणि त्याच्या आधी मुंबई चौफेर नावाचं एक दैनिक मुरलीधर शिंगोटे चालवायचे, त्यासाठी मी त्यांना मदत करायचो. तर त्या भुजबळांनी त्या मोर्चामध्ये जे भाषण केलं होतं त्या भाषणामुळे मी त्या मुंबई चौफेरला दिलेली एक हेडलाईन माझ्या डोक्यात राहिलेली आहे, शिवसेनेचा वाघ काँग्रेसच्या मोर्चात गुरगुरला. उद्धव आपला छगन भुजबळ हे मूळ ओरिजिनल शिवसेनेचे आहेत, त्यांचा DNA शिवसेनेचा आहे. आज काँग्रेसमध्ये पोहोचल्यानंतर ते शिवसेनेचे असल्यासारखं बोलले आणि म्हणून मी ते शीर्षक दिलं होतं, शिवसेनेचा वाघ काँग्रेसच्या मोर्चात गुरगुरला.
काय झालं होतं? छगन भुजबळ हे त्यावेळेला मला वाटतं काँग्रेसच्या मंत्रिमंडळामध्ये गृहनिर्माण मंत्री वगैरे काहीतरी होते आणि त्या हुतात्मा चौकात शरद पवारांच्या पाठिंब्यासाठी आणि खैरनार वगैरेंच्या आरोपाला चोख उत्तर देण्यासाठी जो मोर्चा निघाला होता त्यासमोर भाषण करताना भुजबळ म्हणाले होते, मी शिवसेनेत असतो तर माझ्या नेत्याच्या विरुद्ध अशी भाषा वापरणारा, असा आरोप करणारा आहे त्याला जोड्याने मारला असता. ही भाषा शिवसेनेची होती पण काँग्रेसची नव्हती. पण ती शिवसेनेची भाषा शिवसेनेतून काँग्रेसमध्ये गेलेल्या छगन भुजबळांनी काँग्रेसच्या मोर्चात वापरली. काय भाषा होती? माझ्या पक्षाच्या, मी शिवसेनेत असतो तर माझ्या पक्षाच्या सर्वोच्च नेत्यावर असे आरोप आणि अशी भाषा वापरली असती कोणी तर मी त्या माणसाला जोड्याने मारला असता. आणि म्हणून मी म्हटलं होतं की शिवसेनेचा वाघ काँग्रेसच्या मोर्चात गुरगुरला. ते जे मला आज आठवलं याचं कारण जरांगे पाटील आणि त्यांनी ज्या सातत्याने भुजबळांना लक्ष्य केलेलं आहे, ते लक्ष्य केलेलं आहे, त्याला उत्तर देताना भुजबळांनी एक अप्रतिम गावरान गोष्ट सांगितली. ती गोष्ट सांगताना त्यांनी जरांगे पाटील यांचीच लक्तरं केली नाहीत, तर जरांगे पाटील यांना जे कोणी लोक प्रोत्साहन देत आहेत, पडद्यामागे राहून चढवत आहेत आणि भुजबळांना लक्ष्य करतायत, तर त्यांचा बोलविता धनी कोण आहे याला भुजबळांनी थेट पहिल्यांदा हात घातला. मला आठवतं ज्यावेळेला जरांगे पाटलांची पहिली मोठी सभा झाली होती आणि लोक वर्गणीतून हा खर्च केला जातो वगैरे वगैरे सांगितलं जात होतं, त्याच्यावर प्रतिहल्ला करताना पहिल्यांदा भुजबळांनी असल्या सभा ह्या वर्गणीतून होऊ शकत नाहीत, कोणीतरी फायनान्स कराव्या लागतात, करोडो रुपये वर्गणीतून जमा होत नाहीत, असा पहिला हल्ला भुजबळांनी चढवला होता. आणि तेव्हापासून जरांगे पाटील हे भुजबळांना ठरवून टार्गेट करत आलेत, लक्ष्य करत आलेले आहेत. आज त्याचा समाचार घेताना भुजबळांनी परत एकदा जरांगे पाटील यांच्या संपूर्ण व्यक्तिमत्वाची लक्तरं काढून टाकली. एक गावरान गोष्ट त्यांनी सांगितली आणि ती इतकी गोष्ट सूचक आहे की जरांगे पाटलांना पुढे करून जे मोठमोठे सभा मेळावे भरवले जात आहेत त्याची लक्तरं करताना याचा बोलविता धनी कोण आहे हा प्रश्न भुजबळांनी विचारला, पण तो एका गोष्टीतून विचारला. एका गावामध्ये सकाळी काही पोरं ही घोळका करून पाण्याच्या टाकीकडे बघत होती. ती उंचच्या उंच बांधलेली गावाला पाणी पुरवठा करणारी टाकी आहे. प्रत्येक गावात कुठल्या ना कुठल्या असते की जी आसपासच्या पंचक्रोशीला नळाने पाणी पुरवठा करण्यासाठी 5-6 मजली उंचावर एक टाकी बांधलेली असते सिमेंट कॉन्क्रीटची. त्या टाकीकडे बघून गावातल्या पोरांचा, तरुण पोरांचा एक घोळका बोलत असतो. तेव्हा तिथून जाणारे एक वडीलधारे वयोवृद्ध गृहस्थ पोरांना विचारतात, अरे काय चाललंय, कसली चर्चा चालली आहे, कसली एवढी गुजगुज चालली, कुजबूज चालली आहे? तर ती पोरं त्या म्हातारबुवांना वर टाकीकडे बोट दाखवतात, म्हणजे त्या टाकीकडे बघा. तर म्हातारबुवा टाकीकडे बघतात, तर म्हणजे टाकीच्या तिथे त्या टाकीवर एक गाढव चढलेलं आहे आणि त्या गाढवाला सुखरूप खाली कसं आणायचं याचा विचार आम्ही करतोय, त्यासाठी काय प्रयत्न करता येतील, काय साधनं लागतील, कुठल्या रीतीने त्या गाढवाला खाली आणायचं याचा विचार विनिमय करतोय, अशी ती तरुण मंडळी सांगतात. तेव्हा ते म्हातारबुवा त्यांना म्हणतात, अरे त्याला खाली आणणं हा विषय नाही आहे, मुळात एक गाढव इतक्या उंचावर पायऱ्या चढून गेलं कसं हा चिंतेचा विषय आहे. विचार विनिमय करण्यासारखा हा विषय आहे की त्या गाढवाला त्या उंच टाकीवर कोणी नेऊन बसवलेलं आहे. लक्षात घ्या, भुजबळांनी कुठल्याही बाजूने ही गोष्ट सांगताना गाढव कोण, गाढवाला चढवणारा कोण यांची नावं घेण्याचा किंवा सूचित करण्याचा सुद्धा प्रयत्न केला नाही. पण त्यांनी चुकीच्या जागी गाढव चढवणारा कोण आहे तो खरा आरोपी आहे हे सूचित केलं. आज ज्या प्रकारे आणि त्याच्या ही गोष्ट सांगितल्यानंतर तात्काळ पुढचा विषय घेतला तो रोहित पवारांचा घेतला, फोटो दाखवले, बघा अमुक तमुक गावामध्ये सगळ्या नेत्यांना, राजकीय नेत्यांना गावबंदी आहे असे कसे मोठमोठे फलक पोस्टर लागलेले आहेत. पण जिथे पोस्टर लागलाय त्याच्याच बाजूला रोहित पवार यांचं मात्र त्या गावामध्ये कुठचा यात्रा आहे त्यासाठी भव्य स्वागत. म्हणजे बाकी सगळ्या पक्षांना, सगळ्या पक्षांच्या नेत्यांना गावात बंदी आहे, पण एका पक्षाच्या तरुण नेत्याला मात्र त्या गावामध्ये स्वागत करून बोलवलं जातं. ही गोष्ट त्या गाढवानंतर लगेच भुजबळ सांगतात, तेव्हा ते काय सूचित करतात?
की सुळे पवार हा जो राष्ट्रवादीचा गट आहे त्याचे सुप्रीम नेते यांनीच तर हे गाढव त्या टाकीवर चढवलेलं नाही. कारण जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये सगळ्या राजकीय पक्षांना गावागावातून गावबंदी करण्यात आली आहे, पण त्याच बंदी केलेल्या गावात सुळे पवार गटाच्या तरुण नेत्याचं आमदाराचं मात्र स्वागत होतं, त्याला कोणी रोखत नाही. आणि त्या गावातल्या सभेमध्ये, प्रचारामध्ये, भाषणामध्ये कोणी एक तरुण उठतो आणि रोहित पवारांना प्रश्न विचारतो तर दुसऱ्या दिवशी तो हॉस्पिटलमध्ये जाऊन पडतो, त्याला मारहाण होते, प्रश्न विचारल्यावर त्याला गप्प केलं जातं, दुसऱ्या दिवशी त्याला इस्पितळात उपचार घ्यायची वेळ येते. हे सगळं जरांगे पाटील यांचं मराठा आरक्षण आंदोलन आहे. त्यामुळे मग प्रश्न पडतो की जरांगे पाटील यांना इतक्या उंचीवर नेऊन बसवणारा कोण आहे? बोलविता धनी कोण आहे? जरांगे पाटील कुठल्याही पक्षाला दयामाया दाखवायला तयार नाहीत, पण एका पक्षाला आणि त्याच्या तरुण नेत्याला सर्वस्वी पाठिंबा देतात किंवा माहीत काहीतरी मदत करतात किंवा त्याचा रस्ता रोखला जात नाही, त्यांची यात्रा रोखली जात नाही, तर बोलविता धनी कोण आहे? टाकीवर गाढवाला चढवणारा कोण आहे? आलं लक्षात मित्रांनो? हा भुजबळ मी 1985-86मध्ये बघितलेला आहे. मध्यंतरीच्या काळात हा भुजबळ जणू काय सुप्तावस्थेत गेला होता. ती चमक, ती धमक भुजबळांमध्ये दिसत नव्हती. सत्तेने सुस्तावलेला नेता अशी भुजबळांचं एक चित्र झालेलं होतं. आजच्या या इंदापूर वगैरेच्या सभेमध्ये आणि त्यांचं ते भाषण बघितल्यानंतर भुजबळ परत रंगात आले असं मला वाटलं. मी ते हेडिंग उगाच दिलेलं नाही आहे. 30-35 वर्षानंतर भुजबळ कात टाकून उभे राहिले असं म्हणता येईल. आणि आणखीन एक लक्षात घेतलं पाहिजे, आणखीन एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की भुजबळांना त्यांच्या पक्षाचे, आजच्या पक्षाचे नेते अजितदादा यांनी अडवलं पाहिजे, आवरलं पाहिजे अशी बोंबाबोंब चालू आहे. एकनाथ शिंदेनी भुजबळांना मंत्री असूनही अशी भाषा वापरतात म्हणून मंत्रिमंडळातून हाकललं पाहिजे अशा मागण्या चालू आहेत. पण त्याची पर्वा भुजबळांनी केलेली नाही. मंत्रीपद सोडा, आमदारकीलाही लाथ मारीन असंही भुजबळ बोललेले आहेत. आणि असं जेव्हा भुजबळ बोलतात तेव्हा त्यांचा बोलविता धनी कोण आहे हे पण वेगळं सांगायला नको.
त्यांच्या पक्षाचे सर्वोच्च नेते अजितदादा असतील आणि तेच अजितदादा आत्ताच्या मंत्रिमंडळामध्ये उपमुख्यमंत्री असतील आणि ते जर भुजबळांना अडवत नसतील, रोखत नसतील, तर आपोआपच अजितदादांचा सुद्धा भुजबळांना आशीर्वाद आहे हे मान्य करावंच लागतं. अर्थात भुजबळांना मंत्रिमंडळातून काढणं हा उपमुख्यमंत्र्याचा अधिकार नाही आहे, तो एकनाथ शिंदेंचा आहे आणि एकनाथ शिंदेही गप्प आहेत. म्हणजे एकनाथ शिंदेंचा सुद्धा या सगळ्या भुजबळांच्या आक्रमकतेला अघोषित पाठिंबा मान्य करावा लागतो. आणि राहिले देवेंद्र फडणवीस, तर देवेंद्र फडणवीस यांच्यावर जरांगे पाटील पहिल्या दिवसापासून काड्या करणारा उपमुख्यमंत्री असा आरोप करतच आहेत. पण मुद्दा असा आहे की भुजबळांनी या सगळ्या काल्पनिक गोष्ट आणि रोहित पवारांची यात्रा आणि पुढला घटनाक्रम हे एकत्र जोडून एक गोष्ट समोर आणली की मराठा आरक्षण त्यासाठीचं आंदोलन याविषयी दीर्घकाळ मौन धारण करणारे शरद पवार हे जरांगे पाटलांच्या मागचे बोलविते धनी आहेत असं भुजबळांनी सरळ सरळ सूचित केलेलं आहे, इंगित केलेलं आहे. आहे की नाही गंमत मित्रांनो, आहे की नाही गंमत सांगा. याला भुजबळ म्हणतात, याला भुजबळ म्हणतात. अनेक गोष्टी आहेत. मला वाटतं आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्यावरचा विश्वास प्रस्तावाच्या वेळेला भुजबळांना बेळगावच्या सत्याग्रहाची आठवण करून दिली होती. तो जो सत्याग्रह भुजबळांनी केला होता तेव्हा भुजबळ शिवसेना नेते होते आणि एकनाथ शिंदे सामान्य शिवसैनिक होते. त्यावेळेला किती शिताफीने भुजबळ गोवा मार्गे बेळगावला पोचले आणि त्यांना अटक झाल्यानंतर त्यांनी जे काय नाटक रंगवलं होतं ते पण मला माहिती आहे, ते आत्ता इथे तपशिलात सांगण्याची गरज नाही. पण एखादी संधी मिळाली तर कसा परफॉर्मन्स द्यायचा यातला एक उत्तम अभिनेता म्हणूनही भुजबळांकडे बघता येतं. आणि म्हणून मी म्हटलं की भुजबळ आता रंगात आलेत, रंगात आलेत. ज्या प्रकारे त्यांनी हे सगळं मराठा आरक्षणाचं नाटक पडद्यामागे राहून सूत्रधारासारखे शरद पवार खेळवत आहेत हे या भाषणातून सूचित केलं आणि म्हणून भुजबळांचं कौतुक करायला लागेल. कारण अगदी भाजपचे असोत, राष्ट्रवादीचे इतर नेते असोत, कोणी इतकं थेट शरद पवारांकडे बोट दाखवलेलं नव्हतं.
त्या उंच टाकीवर त्या गाढवाला नेऊन बसवणारा कोण? तो विचार करण्यासारखा विषय आहे, शोध घेण्यासारखा विषय आहे <clears throat> असं भुजबळ म्हणतात. तेव्हा ते दुसऱ्या तिसऱ्या कोणाकडे अंगुली निर्देश करत नाहीयेत, ते सरळ सरळ शरद पवारांकडे बोट दाखवत आहेत आणि त्याचा पुरावा म्हणून त्याच गावामध्ये रोहित पवारांना मोकाट जाता येतं, त्यांची सभा होते, त्या सभेत प्रश्न विचारला तर प्रश्न विचारणाऱ्याला मारहाण होते, त्याला इस्पितळात जावं लागतं. जरांगे पाटील यांची दहशत ही शरद पवारांची दहशत आहे. रोहित पवार आणि जरांगे पाटील यांच्या माध्यमातून शरद पवार एक वेगळं घातक राजकारण खेळतायत, हेच छगन भुजबळ या एकूण भाषणातून सूचित करत होते आणि म्हणून मला ते जुने भुजबळ आठवले, जुने भुजबळ आठवले. मंत्रिपदावर असतानाचे, मंत्रिपदावर नसतानाचे, काँग्रेसमध्ये असतानाचे, शिवसेनेत असतानाचे. पण हा खरा भुजबळ आहे, हा खरा भुजबळ आहे. भले शाबास भुजबळ साहेब, आगे बढो. काय परिणाम आणि काय राजकारण होईल ते होईल, पण बऱ्याच दिवसांनी तुमची पाठ थोपटावीशी वाटली म्हणून हा व्हिडिओ केला. मित्रांनो, आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.